Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
लक्ष्मण माने यांनी मी सोलापूरमधून लढावं यासाठी माझं नाव जाहीर केलंय, prakash aambedkar यांचे वक्तव्य.
लक्ष्मण माने यांनी मी सोलापूरमधून लढावं त्यासाठी माझं नाव जाहीर केलंय, त्यामुळे ही यादी अधिकृत समजण्यात हरकत नसल्याचं prakash aambedkar यांनी akola त पत्रकारांना सांगितलं.
सगळ्या याद्या जाहीर होतील कॅन्डिडेट, त्याचे माझंही नाव जाहीर होईल ना.
कारण सगळी बोलणी माने आणि अण्णाराव करतात, त्यामुळे मानेंचा आदेश मानावा लागेल असल्याचंही सांगितलं.
सोलापूर आहे ना, जाहीर केले, तुम्ही लोक विश्वास ठेवायला तयार नाही, त्याला काय करू?
शेवटी akola ही सोलापूर अधिकृतपणे उद्या सांगेल असं देखील prakash aambedkar म्हणाले आहेत.
हा, म्हणजे लक्ष्मण मानेंनी जाहीरच केली.
कारण आमची उत्सुकता जी आहे ती खूप चांगला झाला.
चांगलं आहे ना, ज्यावेळेस सगळ्या याद्या जाहीर होतील ते म्हणजे कॅन्डिडेट त्याचे माझंही नाव जाहीर होईल ना.
नाही नाही,
तुमचे सांगून द्या ना.
कोणाची सोलापूर आहे ना, जाहीर केले, तुम्ही लोक विश्वास ठेवायला तयार नाही, त्याला काय करू?
बरं तुम्ही akola लढणार आहे की नाही? म्हणजे सोलापुरातून लढणार आहे तुम्ही?
हा, थांबे, लक्ष्मण मानेंनी जाहीरच केली त्याच्या आता अधिकृतरित्याने काय अजून आहे, त्यांनी जाहीरच केली आहे की मी सोलापूरमधनं लढणार आहे म्हणून.
सोलापुरातून लढणार आहे तुम्ही?
तुमचा दुसरा पाहिजे आम्हाला.
हा, <laughs> ये यादी आली की त्याच्यामध्ये
तुमचा दुसरा पाहिजे.
नाही, पण सोलापूरतून लढणार आहे मग तुम्ही बाळासाहेब?
ये जाहीर म्हटलं ना, माझं नाव जे मी जाहीर म्हटल्यानंतर आता सगळी बोलणी माने आणि अण्णाराव करतात आहेत.
नाही, सांगा ना आता, मानेंनी म्हटलंय म्हणजे
नाही, मग मानेंच्या नाही नाही
हा, त्या
म्हणजे त्यांनी ठरवलं तुम्हाला मान्य आहे थोडक्यात.
मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
हा
मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
आता ते दोघं मेन आहेत ना, मी कुठे नाही म्हणतोय.
म्हणजे मानेंचा आदेश तुम्हाला मानावा लागेल असं म्हणणं आहे.
मानावं लागेल.
पार्टीचा आदेश मानावा लागेल.
म्हणजे सोलापूरहून लढणार हे पक्क.
akola सोडणार, akola सोडणार.
अजून मी असं म्हटलेलं नाही.
दोन्ही ठिकाणून लढणार तुम्ही?
कोण ते एकाच ठिकाणाहून
नाही, तुम्ही मागे म्हटलं होतं तिन्ही ठिकाणून लढू शकतो मी.
नाही नाही, इलेक्शन कमिशननी दोनच आता मर्यादा केलेली आहेत.
हा हो, तुम्ही म्हटलं होतं इलेक्शन कमिशनने जर दिलं तुम्ही तिन्ही ठिकाणी,
हा, ते तीस तिसरी त्यांनी दिली. म्हणजे इलेक्शन कमिशननी तीन मतदारसंघात लढण्याची परमिशन दिली तर आम्ही तिन्ही ह्याच्यामध्ये लढतो ना.
पण हे दोन पक्के आहेत.
पण कायद्याने अजून नाही आहे. कायद्याने तुम्ही पाहिजे तेवढ्या मतदारसंघात हे करू शकता. इलेक्शन कमिशननी फक्त दोन ऑर्डर काढलेली आहे, त्याच्या ऑर्डरला तशी काही महत्त्व नाही.
बरं, हे दोन पक्के आहेत.
मी सांगतो उद्या, उद्या सांगतोय ना
सोलापूर तरी पक्का आहे सध्या. सोलापूर पक्का आहे ना बाळासाहेब मग?
मी, आत्ता तरी पक्का आहे, उद्या काय होईल माहीत नाही.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.